नदीच्या तीरावर गेला, त्याला वाटलं स्नान करावं आणि मग मरावं. स्नान केलं तर त्याच्यासोबत त्याला एक सुरत नावाचा राजा नदीच्या तीरावर भेटला. दोघंही समदुःखी होते. समान दुःख असेल ना मैत्री लवकर होते. त्यांनी आपलं सगळं दुःख सांगितलं. काय दुःख? मी संसारात पराजय झालो, माझा संसारात पराजय झाला, मी फसवल्या गेलो आणि माझा विश्वासघात झाला. हे फक्त त्याचंच झालं का? आपलाही पुष्कळदा होतो, विश्वासघात केला माझा. आणि सुरत राजाने सांगितलं की माझाही विश्वासघात झाला आणि माझा प्रधान फितूर होऊन पळून गेला. शेवटी ते म्हणतात की इथे जवळ सुमेधा महामुनी राहतात, पूर्ण सद्गुरू आहे, त्रिकालदर्शी आहे, साधुनाम दर्शनम पुण्य, 64 प्रकारच्या विभूती आहेत. जर का तुम्ही कोणत्या कार्याला जात असाल आणि एखादं कार्य होत नसेल आणि जाताना जर तुम्हाला साधूचं दर्शन झालं तर विभूती म्हणजे विस्मय करून टाकणारं, आश्चर्य चकित करून टाकणारं व्यक्तिमत्व. आणि सवत्स धेनू म्हणजे गाईचं दर्शन झालं तर तुमची गोष्ट ही पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. चला श्रोते हो, इथून आपण जाऊया सुमेधा महामुनींच्या आश्रमात. मेधा म्हणजे बुद्धी आणि सु म्हणजे सुंदर बुद्धी. तर बघा, आत्मज्ञान प्राप्त करणारी बुद्धी त्यांना होती. इतका सुंदर आश्रम होता. गाई व्याघ्र एक झाले, तृण तरु तरावया विसरले. गाई आणि वाघ एकत्र चरत होते. हे केव्हा केव्हा होतं? ज्या ठिकाणी सद्गुरू असतात आणि सद्गुरूच्या प्रकाशाने ते सत्य झालं. तो खूप रडायला लागला. असं म्हणतात, कोणी गात असलं तर मध्ये बोलू नये आणि कोणी रडत असलं तर त्याला कधी थांबवू नये. आणि जर कोणी रडत असला तर त्याला म्हटलं रडू नको, तो आणखीन भोकांड पसरून रडतो. आणि त्या ठिकाणी त्याला सद्गुरूंनी रडू दिलं आणि मग त्यांनी सर्व आपलं संसारातलं दुःख सांगितलं. संसारातलं दुःख सांगितल्यावर गुरुदेवाने त्याला सांगितलं की तू मनुष्य हा सर्व प्राण्यांमध्ये भगवंताची सर्वात उत्कृष्ट कलाकृती म्हणजे मनुष्य आणि सर्वात बुद्धिवान मनुष्य. पण मनुष्य अपेक्षा करतो आणि जो कोणी कोणत्या कार्याची अपेक्षा करतो त्याच्या वाट्याला काय येतं? उपेक्षा येत असतं. आणि तुम्ही सापेक्ष भावनेने संसार केला आणि संसाराकडून अपेक्षा केली म्हणून तुम्हाला दुःख प्राप्त मिळालं. पण पक्ष्यांमध्ये अशी व्यवस्था नाही. पिलं दुरून चिमणी दुरून पाणी आणते, पिलांच्या मुखात टाकते, दाणा भरवते आणि थोडं पिल्लू मोठं झालं की आपल्या पंखांनी घर्षण करून त्याला उडायला लावतं आणि दुसरं घरटं करतं. पण मनुष्य मात्र मुलगा जन्माला आल्यापासून लहानपणी त्याला तेल मालिश करताना वडिलांकडे मुद्दाम जळजळीत कटाक्ष टाकून, तुझ्या बाबाला पेपर वाचल्याशिवाय काहीच करता येत नाही आणि आता मोबाईलशिवाय काहीच येत नाही, मला बाळा तू स्वित्झर्लंडला नेशील का? त्या बाळाला काय समजतं, तो हसून देतो. अशी छोटी अपेक्षा करतं आणि या अपेक्षेचं रूपांतर दुःखात होतं. आता ते त्या सुमेधा महामुनीकडे राहू लागले. सुमेधा महामुनी रोज सत्संग सांगत होते. सत्संगामध्ये नाम, भक्त आणि भगवंत एकत्र येत असतात. ए श्याम तुझे मिलने का सत्संग एक बहाना है, प्रभु को मिलने का वही तो ठिकाना है. स्वादिष्टमान चक्राची आणि कुंडलिनीची त्या ठिकाणी वर जात असते कुंडलिनी, नाहीतर आपण खाली खालीच येत असतो. वर वर जायचं आहे. सहस्त्रदल चक्रापर्यंतचा प्रवास आहे, मुलाधार ते सहस्त्रदल चक्रापर्यंतचा, आणि ते सद्गुरूच्या कृपेने शक्य होत होतं. शेवटी दोघांनी हिंमत करून एक प्रश्न विचारला, गुरुदेव आम्ही सत्संग ऐकतो, खूप आनंद मिळतो, खूप आनंद मिळतो, दिव्य अनुभूती मिळतात. जसं आकाश पाण्यात वर गेल्यावर एकदम पोटात वाटतं, तशी आमची कुंडली जागृत होऊन आम्हाला आनंद मिळतो. पण गुरुदेव एक प्रश्न विचारू का? जसं एखादा मुंगा कमळाभोवती गुणगुण गुणगुण करतो, तसंच ज्या संसारात आम्हाला फसवलं आमच्या पत्नींनी आणि मुलांनी, त्यांची रोज आम्हाला आठवण येतं. असंच आहे आपलं, एखादी गोष्ट मिळाली नाही ना, 10 प्लॉट असेल ते त्याच्या समाधानी नाही राहणार. शेजारी तो नाही मिळाला ना, त्याचं दुःख जास्त असतं माणसाला. जे जवळ आहे, जे तारुण्य आहे ते उपभोगणार नाही. म्हातारपण जवळ येतं, पण आणखीन पैसे कसे मिळवायचे त्याकडे माणसाचं लक्ष लागलेलं असतं. तेव्हा गुरुदेव म्हणतात की जर का कोणी देवीची निर्मळ भक्ती केली, आणि ही सगळं भगवान विष्णूची योगमाया आहे. विष्णुर्माया भगवती यया संमोहितं जगत, राधा कृष्ण मोहाय महामाया प्रयच्छती. भगवान विष्णूच्या मायेने सगळ्यांना मोहून घेतलं. प्रत्येकाला वाटतं आम्ही संसारात आमच्यासारखे आम्ही शहाणे आहे, आम्ही मोठं झाल्यावर मुलांच्या नावाने संपत्ती करणार नाही. पण सगळेजण तेच चूक करतात, मुलांच्या नावाने सर्वस्व करतात आणि गावाला जाताना म्हणतात, अरे आम्हाला काही पैसे द्या ना. आणि तेव्हा ही माया, मा म्हणजे आहे आणि या म्हणजे नाही. या संसारात काहीच नाही, कुणीच कुणाचं नाही, कुणीच कुणाचं नसतं. सहवास प्रेम मैत्री हे शब्द बोलण्याचे, प्रत्यक्ष वेळ येता कुणी नसे कुणाचे. जेव्हा अंथरुणावर पडतं ना, बाबा बाबा म्हणणारा मुलगा सुद्धा दुरून विचारतात, बाबा कसं वाटतं तुम्हाला? मुलगी दुरून येते, ती पण विचारते बाबा कसं वाटतं म्हणून. पण त्यावेळी फक्त भगवंताचं नाम सुदर्शन चक्रासारखं तुमचं रक्षण करत असतं. आणि तेव्हा त्यांना अनेक देवींच्या कथा त्यांना सांगितल्या, नवरात्रीचे नवरूप असलेल्या नवदेवींच्या कथा सांगितल्या. मधु कैटभाला मारणारी महाकाली, आपल्या चंद्रपूरची देवी, आणि ती मधु कैटभ महाभयंकर राक्षस. मधु म्हणजे माया आणि कैटभ म्हणजे कर्कशवाणी. या कर्कशवाणीतूनच राक्षस निर्माला येत असतात. आणि ती महाकाली.